आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
बीड जिल्ह्यातल्या मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात अद्यापर्यंत मुख्य आरोपीला अटक करण्यात आलेली नाही. देशमुख कुटुंबाला न्याय देण्यासाठी परभणीमध्ये सर्वपक्षीय सामाजिक संघटना व व्यापारी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांच्या झालेल्या बैठकीत 4 जानेवारी रोजी सकाळी 10 वाजता नूतन विद्यामंदिर जिंतूर रोड येथून जिल्हाधिकारी कार्यालयावर शांती मोर्चा काढण्याचं निश्चित करण्यात आलं आहे. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणी परभणीत मोर्चा काढण्याबाबत सर्वपक्षीय सामाजिक संघटना व जाती धर्माची एक बैठक आज 29 डिसेंबर रोजी अतिथी हॉटेल इथं संपन्न झाली. या बैठकीला मोठ्या प्रमाणावर विविध समाजाचे प्रतिनिधी व राजकीय पक्षाचे पदाधिकारी उपस्थित होते. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये अद्यापही मुख्य आरोपी फरारच आहे. त्याच्या निषेधार्थ सामाजिक भावना मोठ्या प्रमाणावर दुखावल्या असल्याचं मत या बैठकीमध्ये व्यक्त करण्यात आलं. तर शांती मोर्चा काढण्याच्या संदर्भामध्ये 1 जानेवारीला सकाळी 11 वाजता अतिथी हॉटेल इथं एक संयुक्त सर्वपक्षीय बैठक देखील बोलावण्यात आलेली आहे. जिल्ह्यातील प्रत्येक गावातील सरपंच या बैठकीला हजर राहणार असून शहरातील व जिल्हाभरातील डॉक्टर, वकील, व्यापारी, सामाजिक संघटना यांना देखील निमंत्रित करण्यात येणार असल्याचं नितीन देशमुख यांनी सांगितलं. मराठी पत्रकार परिषद मुंबई संलग्न परभणी जिल्हा मराठी पत्रकार संघाची आज द्वैवार्षिक कार्यकारिणी निवडण्यात आली. शहरातल्या सावली शासकीय विश्रामगृहावर संपन्न झालेल्या बैठकीमध्ये ही कार्यकारिणी निवडण्यात आलेली आहे. या बैठकीसाठी डिजिटल मीडिया विभागाचे राज्याध्यक्ष अनिल वाघमारे यांची विशेष उपस्थिती होती. तर परिषदेचे सरचिटणीस सुरेश नाईकवाडे यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक संपन्न झाली. मावळते अध्यक्ष राजकुमार हट्टेकर आणि ज्येष्ठ पत्रकार राजा पुजारी यांच्या उपस्थितीत ही बैठक संपन्न झाली. या बैठकीत जिल्हा पत्रकार संघाच्या अध्यक्षपदी लोकसमीक्षाचे संपादक प्रभू दिपके, कार्याध्यक्षपदी गाववालाचे लक्ष्मण मानोलीकर, तर प्रदेश प्रतिनिधी म्हणून लोकपत्राचे धाराजी भुसारे यांची निवड करण्यात आली. तर महानगर जिल्हाध्यक्षपदी शिवशंकर सोनुने, डिजिटल मीडिया जिल्हा कार्यकारिणीच्या अध्यक्षपदी शेख इफ्तेखार, तर महानगर अध्यक्षपदी राहुल वहिवाळ यांची निवड करण्यात आलेली आहे. याच बैठकीमध्ये पत्रकार हल्ला विरोधी कृती समितीच्या प्रमुखपदी संपादक रामेश्वर शिंदे यांची निवड करण्यात आली. या निवडीनंतर नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांचं सर्वांच्या वतीनं स्वागत करण्यात आलं. याच बैठकीमध्ये देशाचे माजी पंतप्रधान मनमोहन सिंग, परभणीतील लोकनेते विजय वाकोडे आणि सोमनाथ सूर्यवंशी यांना श्रद्धांजली वाहण्यात आली.
परभणी जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या वतीनं आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांचा आज सत्कार करण्यात आला आहे. गंगाखेड विधानसभा मतदारसंघातून दुसऱ्यांदा विजयी झालेले आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांचा आज परभणीतल्या जिजाऊ रेस्टॉरंट या ठिकाणी जिल्हा पत्रकार संघाच्या वतीनं सत्कार करण्यात आला. यावेळी आमदार डॉक्टर गुट्टे यांनी पत्रकारांशी संवाद साधला आणि पत्रकारांसोबत स्नेहभोजनाचा आनंद देखील घेतला. त्यांच्यासमवेत शिवसेनेचे जिल्हाप्रमुख व्यंकटराव शिंदे, संदीप माटेगावकर व पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी डिजिटल मीडिया विभागाचे राज्याध्यक्ष अनिल वाघमारे, परिषदेचे सरचिटणीस सुरेश नाईकवाडे, जिल्हाध्यक्ष प्रभू दिपके, कार्याध्यक्ष लक्ष्मण मानोलीकर, महानगराध्यक्ष शिवशंकर सोनुने, शेख इफ्तेखार, राहुल वहिवाळ, विठ्ठलराव वडकुते, माणिकराव शिंदे आदींसह पदाधिकारी उपस्थित होते.
गुडघे दुखत आहेत? आता काळजी नको. आयुर्वेदिक उपचाराने गुडघ्यावर उपचार करा आणि जगा आनंदी आयुष्य. बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या पाठीमागे, वसमत रोड, परभणी. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, मोबाईल क्रमांक 9923300914.
सेलूच्या श्रीराम प्रतिष्ठान च्या वतीनं आयोजित सुरभी महोत्सवातील राज्यस्तरीय समूह नृत्य स्पर्धेचं उद्घाटन माजी आमदार हरिभाऊ लहाने यांच्या हस्ते संपन्न झालं. या सांस्कृतिक कार्यक्रमाला आमदार राजेश विटेकर यांनी उपस्थित राहून शुभेच्छा दिल्या. यावेळी आयोजकांनी विधानसभा निवडणुकीतील विजयाबद्दल आमदार विटेकर यांचं अभिनंदन करून त्यांचा सत्कार केला. सॅनोरा नॉलेज सिटी सेलू इथं संपन्न झालेल्या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी श्रीराम प्रतिष्ठानच्या सचिव डॉक्टर सविता रोडगे या होत्या. याप्रसंगी प्रतिष्ठानचे अध्यक्ष डॉक्टर संजय रोडगे, जिल्हा परिषदेचे माजी सभापती दादासाहेब टेंगसे, मराठा सेवा संघाचे रामराव बोबडे, डॉक्टर राजेंद्र गात, गुलाबराव ताठे आदींची उपस्थिती होती. एमएसईबीच्या होल्डिंग कंपनीच्या उपाध्यक्षपदी राज्यमंत्री सौ मेघना साकोरे बोर्डीकर यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली 28 डिसेंबर रोजी मुंबईतील सह्याद्री अतिथीगृहामध्ये एमएसईबीच्या होल्डिंग कंपनीच्या अधिकाऱ्यांची व्यापक बैठक आयोजित करण्यात आली. या बैठकीत महावितरण, महापारेषण, महानिर्मिती कंपनीचे व्यवस्थापकीय संचालक, प्रधान सचिव व अन्य वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. या बैठकीत कंपनीच्या उपाध्यक्षपदाचा पदभार मेघना साकोरे बोर्डीकर यांना सुपूर्द करण्यात आला. यावेळी मुख्यमंत्री फडणवीस यांच्या मार्गदर्शनाखाली ऊर्जा विभाग अधिकाधिक लोकाभिमुख व्हावा, हरित ऊर्जेचा अधिक वापर व्हावा, मराठवाड्यासह राज्यातील वीज समस्यांचं निराकरण व्हावं या दृष्टीनं आपण सर्वतोपरी प्रयत्न करू असा विश्वास मेघना बोर्डीकर यांनी व्यक्त केला आहे. गंगाखेड शहरातल्या संत जनाबाई महाविद्यालयासमोर उसानं भरलेल्या दोन ट्रॉल्या पलटी झाल्याची घटना ताजी असतानाच आज 29 डिसेंबर रोजी अकोली रेल्वे फाटकावरून मागे परत आलेली उसानं भरलेली ट्रॅक्टरची ट्रॉली पुन्हा पलटी झाल्याची घटना आज घडली. कारखान्याकडे ऊस घेऊन जाणाऱ्या ट्रॅक्टरच्या दोन ट्रॉल्या संविधान चौकातील अकोली रेल्वे फाटकावरून परत मागे आल्यात. यातील एक ट्रॉली संविधान चौकाच्या कठड्यावर कोसळली व उसानं भरलेल्या ट्रॅक्टरची ट्रॉली पलटी झाल्यानं संविधान चौकाच्या कठड्याचं नुकसान झालं. यामध्ये जीवितहानी मात्र कोणतीही झाली नाही.
केंद्रीय सामाजिक न्याय व सक्षमीकरण राज्यमंत्री रामदास आठवले हे उद्या 30 डिसेंबर रोजी परभणी जिल्ह्याच्या दौऱ्यावर येत आहेत. त्यामध्ये उद्या मस्साजोग तालुका केज येथून दुपारी 1 वाजता परभणीच्या राहुलनगर इथं दिवंगत लोकनेते विजय वाकोडे यांच्या कुटुंबियांची ते सांत्वनपर भेट घेतील. दुपारी 1:45 वाजता पार्वतीनगर परभणी इथं दिवंगत सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबियांची सांत्वनपर भेट घेतील. तर 2:30 वाजता शासकीय विश्रामगृह परभणी इथं समाजकल्याण अधिकाऱ्यांबरोबर बैठक घेऊन दुपारी 4 वाजता शासकीय विश्रामगृहावर पत्रकार परिषद घेतील. त्यानंतर 4:30 वाजता ते छत्रपती संभाजीनगरकडे प्रयाण करणार आहेत. माणसाचं जीवन निरंतर सुखाचा शोध घेण्यासाठी आहे, पण सुख अपेक्षा सापेक्ष, व्यक्तिसापेक्ष आणि कालसापेक्ष आहे. सुख अंतिमही नाही, ते ओसरतं. त्यामुळे जिथे आहात तिथे सुखानं राहा, असं आवाहन प्रसिद्ध मानसोपचार तज्ज्ञ डॉक्टर नंदू मुलमुले यांनी केले. बालविद्या मंदिर परभणीच्या 1991च्या बॅचच्या वतीनं आयोजित साध मैत्रीची व्याख्यानमालेत त्यांनी सुख म्हणजे नक्की काय असतं या विषयावर विविधांगी वस्तुनिष्ठ अनुभवांवर भाष्य करून उपस्थित रसिकांना अंतर्मुख केलं. शनिवारी संपन्न झालेल्या व्याख्यानमालेचं हे 7वं विचारपर्व आहे. यावेळी विचारमंचावर बालविद्या मंदिरचे मुख्याध्यापक अरुण बोराडे, उपमुख्याध्यापक रामदास तुंबेवार, डॉक्टर वृषाली देशपांडे आदींची उपस्थिती होती. परभणीच्या जिजाऊ ज्ञानतीर्थच्या वतीनं आयोजित जिजाऊ टॅलेंट सर्च परीक्षा स्कॉलरशिप परीक्षा 2024 यशस्वीरित्या पार पडली. यावर्षी 10वीतून 11वीत प्रवेशित होणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी या परीक्षेचं आयोजन केलं गेलं. या परीक्षेला विद्यार्थ्यांसह पालकांनी मोठा प्रतिसाद दिला. परीक्षेनंतर विद्यार्थ्यांच्या आणि पालकांच्या मागणीनुसार राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धा परीक्षांसाठी विशेष मार्गदर्शन सत्र आयोजित करण्यात आलं. या सत्रामध्ये प्राचार्य नितीन लोहट आणि डॉक्टर सुनील मोडक यांनी परीक्षेच्या तयारीसाठी योग्य अभ्यास पद्धती, वेळेचं व्यवस्थापन तसंच यशस्वी होण्यासाठी लागणाऱ्या महत्त्वाच्या बाबीवर सखोल मार्गदर्शन केलं. यावेळी डॉक्टर यशवंत सोनी, डॉक्टर सारिका लोखंडे, रितेश सिंग, नित्यानंद यादव, कुंदन कुमार आदींची उपस्थिती होती. जिल्हा विधी सेवा प्राधिकरण परभणी व बाल कल्याण समिती परभणी यांच्या संयुक्त विद्यमानं बालविद्या मंदिर वैभवनगर इथं विद्यार्थ्यांसाठी कायदेविषयक जनजागृती कार्यक्रमाचं आयोजन जिल्हा विधी सेवा प्राधिकरण परभणीच्या अध्यक्षा तथा प्रमुख जिल्हा सत्र न्यायाधीश उज्ज्वला एम नंदेश्वर आणि सचिव अर्चना तामणे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलं. कार्यक्रमाचे अध्यक्ष प्रशालेचे मुख्याध्यापक अरुण बोराडे हे होते, तर प्रमुख अतिथी म्हणून बालकल्याण समितीचे अध्यक्ष ॲडव्होकेट रवींद्र कातनेश्वरकर, सदस्य ॲडव्होकेट वनिता काळवीट, श्रीमती अर्चना मेश्राम व पोलीस विभागातील भरोसा सेलच्या उपनिरीक्षक स्वाती कवाळे उपस्थित होत्या. सेलूच्या संगीतरत्न हरिभाऊ चारठाणकर स्मृती संगीत समारोहाचं दीपप्रज्वलनानं उद्घाटन करण्यात आलं. याप्रसंगी ज्येष्ठ संगीत रसिक गोविंदभाऊ जोशी, प्राचार्य डॉक्टर विनायक कोठेकर, डॉक्टर रामराव रोडगे, माजी नगराध्यक्ष विनोद बोराडे, यशवंत चारठाणकर, नंदकुमार परतानी, लक्ष्मीकांत सुभेदार, महेश खारकर, श्रीकांत उमरीकर, मोहन खापरखुंटीकर आदींची उपस्थिती होती. तर संभाजीनगर येथील महागामी गुरुकुलाच्या विद्यार्थिनीनं यावेळी शास्त्रीय नृत्य करून उपस्थितांची मनं जिंकली.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.